महामंगळसूत्र म्हणून अ, एक पॅटर्न आहे आणि किती सुंदर आहे त्याची.
स्टार्टिंग आहे ते हजारपासून स्टार्ट आहे. सगळ्यांची कॉस्ट वेगळी आहे, दोन अडीच.
झुमका हा मला खूप सुंदर आणि आवडणारा अ, दागिना आहे. तुम्ही बघू शकता, हा पूर्ण हेवी लुक रेडी होतोय. लॉंग हार, शॉर्ट हार आणि एक छान हेवी मंगळसूत्र. तर मोत्यांमध्ये हे इतके ऑप्शन्स आपल्याला आहे. हा पूर्ण सेक्शन मोत्यांमध्ये.
जसे पाहिजे तसे तुम्हाला याच्यामध्ये सहा सहा सेटचा पण भेटून जाईल, दोन सेटचा पण भेटून.
गोल्ड ज्वेलरी झालेली आहे आणि आता आपण मोत्यांचे दागिने बघतोय. तीन ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता. वाट्यांमध्येही अ, हा एक छान ऑप्शन. नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Thonge hashtag vlog vibes मध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आपण आलो ठाण्यामधील एक सुंदर असं ज्वेलरीचं दुकान आहे, वन ग्रॅम ज्वेलरी, आणि तिथे एक भन्नाट ऑफर लाईफ टाईमसाठी आहे, एकावर एक फ्री. म्हणजे जर तुम्ही एक अ, गोष्ट परचेस करते तर त्याच्यावर एक गोष्ट तुम्हाला अगदी मोफत मिळणार आहे. आणि चला आपण हे शॉप एक्सप्लोअर करूया. लोकेशन काय आहे तुम्हाला थोड्याच वेळेत समजेल. त्याआधी जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की येणाऱ्या सगळ्या व्हिडिओज ह्या खूप जास्त इन्फॉर्मेशन घेऊन येणाऱ्या आहेत. त्यामुळे आज आपण पहिल्या ज्वेलरीपासून सुरू करतोय. तर अ, अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाईचा, स्त्रीचा आवडतीचा दागिना म्हणजे मंगळसूत्र. तर मंगळसूत्रापासून आपण सुरू करूया की इथे किती व्हरायटीचे शेकडो मंगळसूत्र आहेत आणि तेवढे तर मी तुम्हाला दाखवू शकत नाही. त्यातले काही परफेक्ट आणि छान डिझाईनचे मंगळसूत्र मी तुमच्यापर्यंत घेऊन येते. चला तर आपण ब्लॉगला सुरू करूया. हाय, तर आपण बोललो त्याप्रमाणे मंगळसूत्रापासून आपण सुरुवात करतोय. तर अ, हे छोटे मंगळसूत्र आहे, जिथे लहान मंगळसूत्रापासून मोठे मंगळसूत्रही मिळणार आहेत. तर अ, याची स्टार्टिंग रेंज काय ताई आपल्याकडे?
स्टार्टिंग रेंज याची दोन हजार, अडीच हजार, तीन हजारच्या रेंजमध्ये आहे.
दोन हजारापासून आपल्याकडे स्टार्टिंग वन ग्रॅम गोल्डमध्ये अ, हे मंगळसूत्र मिळणार आहे. आणि आपल्याकडे स्कीम प्रमाणे हे अवेलेबल आहे का स्कीम स्कीममध्ये?
हा, स्कीमप्रमाणे. आता समजा तुमची याची प्राइस आहे ना तीन साडेतीन हजारच्या रेंजमध्ये आहे, तर तुम्ही साडेतीन हजारच्या रेंजमध्ये घेतलं तर तुम्हाला बँगल्स किंवा नेकलेस एक वस्तू तुम्हाला फ्री येणार.
Okay.
Buy one get one ऑफरमध्ये.
अच्छा, तुम्ही डिझाईन बघू शकता किती सुंदर सुंदर आहे. अ, मी बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला एकदा छोट्या मंगळसूत्रांची सगळी डिझाईन दाखवून घेते. अ, आणि मी फक्त दोन प्लेट्स काढलेले आहेत इथे. इथे एक लाईन आहे पूर्ण छोट्या मंगळसूत्रांची प्लेट्सची, म्हणजे हे अशामध्ये एक दोन तीन चार पाच आठ आठ पद्धतीच्या अ, मंगळसूत्राच्या लाईन्स अशा अ, एक पूर्ण लाईन आहे. म्हणजे फक्त दोनच अ, आपल्याला अ, इथे बोर्ड दिसत आहेत तसे नाही, तर भरपूर व्हरायटीचे छोट्या मंगळसूत्रांचेही ऑप्शन्स आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. तर मी तुम्हाला बॅक कॅमेराने त्याची डिझाईन व्यवस्थित दाखवून घेते.
स्टार्टिंग आहे ते हजारपासून स्टार्ट आहे. सगळ्यांची कॉस्ट वेगळी आहे, दोन अडीच हजारच्या रेंजमध्ये आहे. इकडचे आहे ते नॉर्मल पॅटर्नमध्ये याच्यामध्ये आहे, ते दीड हजार दोन हजारच्या रेंजमध्ये येणार आहे. हे बघा, सगळ्यांची कॉस्ट वेगळी आहे. हे पंचवीसशे तीन हजारच्या रेंजमध्ये येणार आहे.
हे सगळे शॉर्ट्स पॅटर्न आहेत.
ओके, हेवीमध्ये थोडं शॉर्टमध्ये आहे का?
हा, शॉर्टमध्ये आहे ते, म्हणजे चोवीस इंच त्या रेंजमध्ये येणार.
ओके, एडीच्या लुकमध्ये पण आहेत का?
हा, हे सगळे आहेत ते अडीच तीन हजारच्या रेंजमध्ये आहेत.
ओके
याच्यामध्ये पण भरपूर सारे डिझाईन्स आहेत.
ओके आणि ह्याची काय प्राइस आहे?
हे लॉंग आहेत हे सगळे. हे लॉंग मध्ये आहे, त्याची कॉस्ट साडेसहा हजार साडेसात हजारच्या रेंजमध्ये आहे.
ओके.
हे वरती आहेत ते महामंगळसूत्र आहेत.
ओके, हे महामंगळसूत्रामध्ये आहे का?
हा, हे सगळे महामंगळसूत्र आहे. हे कॉस्ट सगळ्यांचे कॉस्ट आहे ना बारा हजार पंधरा हजारच्या रेंजमध्ये आहे. याच्यावर बाय वन गेट वनची ऑफर पण आहे.
ओके, म्हणजे जर मंगळसूत्र घेतलं तर मंगळसूत्रच खरेदी करता येईल.
हा. नाही नाही, मंगळसूत्रावर तुम्ही मंगळसूत्र घेतलं तर बँगल्स, नेकलेस किंवा चंद्रकोरची साडी पण फ्री येणार. आता कशी पाडव्याची ऑफर होती ना, तर ती कंटिन्यू चालू आहे.
ओके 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 पाडव्याला काही ऑफर होती?
असं. पाडव्याची ऑफर होती, बँगल्स किंवा नेकलेस मंगळसूत्रावर फ्री असणार आणि प्लस त्याच्यावर एक साडी पण फ्री असणार.
हां. ओके.
चोकर आहे, त्याच्यावरचा जो वेणीचा जो माप असतो, वरचा जो तो तो हा कोपा आहे तो ह्याच्यामध्ये.
खोपा.
हा नेकलेस आहे, त्याच्यावरचे इयरिंग्स आहेत. या अशा बिंदिया बिंदिया त्याला मध्ये मांग टीका बोलतात ते पण आहेत.
ओके.
हा महामंगळसूत्र आहे.
अच्छा.
हा हा पूर्ण बँगलचा सेट आहे.
ओके.
त्याच्यावरती जो कानचा असतो तो पूर्ण ह्याच्यामध्ये आपण काष्टा साडीमध्ये घालतो त्याच्यामध्ये पूर्ण वेअर केलेला आहे. इनर ते हा हाताचा पूर्ण पंजा वगैरे ते आपण आपण घालतो तशामध्ये आहे.
हम्म.
हा पूर्ण चोकर टाईप मध्ये आहे, म्हणजे नाही का आपलं कोल्हापुरी साज आला पूर्ण त्याच्यामध्ये. काष्टा साडीमध्ये आपण जो काय वेअर करतो त्याच्यामध्ये.
हम्म. आणि हा पण कोल्हापुरी साजमध्ये वगैरे ते सगळं.
हा, कोल्हापुरी साज आहे पूर्ण. हा कोल्हापुरीचा सा साज आहे, त्याच्यावर आपण काष्टा साडीवर पूर्ण वेअर करू शकतो. हे कोप वगैरे इकडे मग मोतीच्या बांगड्या वगैरे आहेत.
ओके. हम्म. तर इथे एक महामंगळसूत्र म्हणून एक पॅटर्न आहे आणि किती सुंदर आहे त्याची कुयरी तुम्ही बघू शकता. त्याचं पेंडंट किती छान आहे, त्याच्यावर मीनाकारी वर्क केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि किती सुंदर पॅटर्न आहे, अगदीच ते खूप रिच लुक देते आणि हेवी लुक देतोय.
आहेत ना.
जर तुम्हाला हेवी लुकमध्ये मंगळसूत्र घ्यायचं असेल तर महामंगळसूत्र म्हणून हा एक छान ऑप्शन आहे दादांकडे. आणि छान असं त्याचं लुक आहे, तुम्ही बघू शकता. हे चाळीस इंच मंगळसूत्राची लेंथ आहे, ह्या मंगळसूत्राची लेंथ चाळीस इंच आहे. अजून एक पॅटर्न आहे तो आपण बघूया. मी मुद्दामून एक साडी अशी लावून दाखवते तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की हे मंगळसूत्र कसं दिसू शकतं, किती हेवी लुक तुम्हाला देणार आहे. त्या पद्धतीने मी हे एक साडी लावलेली आहे आणि त्याच्यावर हे एक मंगळसूत्र घातलं. म्हणजे जरी तुम्ही एक मंगळसूत्र घातलात तरी तुम्हाला खूप छान आणि रिच लुक मिळणार आहे, हेवी लुक मिळणार आहे. हे एक छान मंगळसूत्र आपल्याला इथे बघायला मिळत आहे आणि ह्या पॅटर्नचं नाव आहे कोळी पॅटर्न मंगळसूत्र. तुम्ही लोक कोळी लोक स्पेशली इतकं हेवी, इतकं उंचीचं आणि एवढं जड मंगळसूत्र ते लोक घालू शकतात आणि त्यांना छानही दिसतं म्हणा. हा पेंडंट आहे, खूप छान पेंडंट आहे हा.
आणि हे चव्वेचाळीस इंचाचं मंगळसूत्र आहे. खूप छान हेवी लुक देणार आहे. जर तुम्हाला कमीत कमी इन्व्हेस्टमध्ये इतकं हेवी लुकचं मंगळसूत्र हवं असेल वन ग्रॅममध्ये तर तुम्ही नक्की श्रद्धा कलेक्शनमध्ये या आणि शॉपिंग नक्कीच करा. हे एक थर्टी फोर इंचेसचं हेवी मंगळसूत्र आहे. तुम्हाला जर जास्ती लॉंग नको असेल, छोट्यांमध्ये हेवी लुक करायचं असेल छोट्या हाईटमध्ये, तर हा एक छान ऑप्शन आहे. तुम्हाला हा एक ऑप्शन बघायला भेटतो इथे. ह्याचं छान असं एक पेंडंट आहे, तुम्ही बघू शकता, स्क्वेअरमध्ये आहे थोडं आणि पट्टीही आहे सुंदर. त्यात काळे मणी व सोन्याचे मणी असे दोन्हीही मिक्स आहे. काळे मणीही ह्याचा छान एक लुक देतोय, तुम्ही बघू शकता. अगदी साडीवर हा असा लुक येणार आहे. तर हे एक छान सोबर आणि शॉर्ट लुकमध्ये आहे, तुम्ही बघू शकता.
सगळं सांग.
शॉर्ट लेंथमध्ये जर तुम्हाला हवं असेल तर इथे एक छान असा हा एक ऑप्शन आहे. त्याच्यावर छान मीना वर्क केलेला आहे, मीनाकारी वर्क केलेला आहे. पिंक, ग्रीन आणि छान स्काय ब्लू कलरचं असं छान मरून लुक आहे, त्याच्यामध्ये मरून कामही केलेलं आहे. आणि ही अशी छान त्याची पट्टी आहे. काळे मणी, सोन्याचे मणी अशा दोन्ही लुकमध्ये थोडं डिझाईन करण्याचा प्रयत्न त्यांनी छान केलेला आहे. ह्याची किंमत बारा ते तेरा हजारापर्यंत आहे. तुम्हाला तीस ते वीस टक्के डिस्काउंट मिळणार आहे, ह्याच्यावर एक्स्ट्रा डिस्काउंट मिळणार आणि परत तुम्ही एखादी वस्तू खरेदी फ्रीही मिळणार आहे. हाही छान ऑप्शन इथे आपल्याला आहे, जेणेकरून डायरेक्ट तुम्हाला एवढे पैसे भरायचे नाहीत आणि जरी भरले तरी त्याच्यावर तुम्हाला अजून काही गोष्टी फ्रीमध्ये मिळणार आहे. तर हा एक छान ऑफर इथे आहे आणि हे मंगळसूत्र खूप सोबर, स्वीट आणि साडीवर सुंदर असं दिसतंय. डमरू पॅटर्न मध्ये इथे अजून दोन तीन ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता. वाट्यांमध्येही हा एक छान ऑप्शन आहे. जर तुम्हाला वाट्यांमध्ये डिझाईन हवी असेल तर हा एक आहे ऑप्शन, दोन वाट्यांमध्ये हे असे छान पेंडंटमध्ये पण जर तुम्हाला डमरू पॅटर्नमध्ये पेंडंटमध्ये हवं असेल तर हे दोन ऑप्शन आहेत, वाट्यांमध्येही ऑप्शन आहे. इवन मी जसं घातलंय तेही एक छान ऑप्शन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. ठीक आहे, आता अजून आपल्याला काय काय इथे बघायला मिळणार आहे तुम्ही बॅक साईडला माझ्या बघतच असाल. मिररमधून तुम्हाला फ्लॅश होत असेल की किती व्हरायटीच्या ज्वेलरी आहेत वन ग्रॅममध्ये. म्हणजेच आता सोनं ऑलमोस्ट एक लाख रुपये झालेला आहे एक तोळा. तर एवढे इन्व्हेस्ट करण्यापेक्षा मला ह्याच्यामध्ये थोडे पैसे इन्व्हेस्ट करा आणि सोन्यासारखाच लुक तुम्ही स्वतःला दागिन्यांमध्ये क्रिएट करा आणि छान अशी ज्वेलरी नक्कीच इथे येऊन विकत घ्या आणि प्लस तुम्हाला काही गोष्टी फ्रीही मिळणार आहे. हाही इथे छान एक ऑप्शन आहे. तर आता ना आपण खूप छान छान व्हरायटीचे झुमके बघायला मिळणार आहे. झुमका हा मला खूप सुंदर आणि आवडणारा दागिना आहे. तुम्ही बघू शकता हा किती छान आहे. ह्याच्यामध्ये एक छोटासा मरून कलरचा एक डायमंड आहे आणि अगदी सोन्याचं म्हणजे प्युअर सोन्याचेच दागिने घडवल्यासारखं आणि त्याचा शाईन आहे, तुम्ही बघू शकता. वन ग्रॅम मध्ये आहे हे मला अगदीच बघून वाटतही नाही की हे वन ग्रॅम मध्ये आहेत. आणि मी आता तुम्हाला त्याचे अजून दोन चार डिझाईन दाखवते. हे बघा किती सुंदर आहेत.
हं, हे मोतीमध्ये आहेत. आणि तर हा एक अ, छान झुमका आहे आणि हा खूप माझा आवडतीचा दागिना आहे झुमके, कारण की अगदीच मराठी माणसांना हा अ, सुंदर असा सूट होणारा आणि त्यांनी घडवलेला हा असा मला वाटतं की दागिना आहे. अ, खूप सुंदर असं ह्याचं लुक आहे. ह्याच्यामध्ये हे एक पॅटर्न आहे, त्याच्यानंतर ह्याच्यात हे पॅटर्नही आहेत जे मोतीमध्ये लुक देतो, थोडं लॉंगमध्ये जर तुम्हाला हवं असेल तर. आणि हाही एक छान ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता. ओके, अं, मला हा दागिना खूप आवडलेला आहे. आणि ह्याची काय प्राइस आहे ताई?
हे आता तर दोन हजारच्या रेंजमध्ये आहेत.
दोन हजाराच्या रेंजमध्ये हे झुमके आहेत.
हो,
आणि जर तुम्ही करायला गेलात तर कमीत कमी तुम्हाला दीड लाख जातील ह्या रेटप्रमाणे. आता जे रेट आहे दागिन्यांचे त्या रेटप्रमाणे दीड लाखापर्यंत हे झुमके जातील, कारण की अगदीच एवढे वजनाचे वगैरे बनवायला गेलो तर इतके रेट तर जाणारच, पण तुम्हाला हे अगदीच दोन हजारात रिअल गोल्ड लुक देणारा अ, झुमका इथे बघायला मिळतोय. आणि जर तुम्ही त्याच्यावर काही शॉपिंग करताय तर तुम्हाला ह्याच्यावरही काही ऑफर आहे का ताई?
याच्यावर ऑफर नॉर्मली फक्त रिंग वगैरे भेटू शकते, लेडीज रिंग असते ती भेटू शकते.
ऑफर लेडीज रिंग रिंग वगैरे आपल्याला ह्याच्यावर ऑफरमध्ये काही त्यांच्याप्रमाणे त्यांच्या बजेटप्रमाणे काय ऍडजस्ट होत असेल तर तसं ते नक्कीच गिराईकना खुश करण्याचा प्रयत्न करणार आहेत.
हे सगळे चेनचे डिझाईन्स आहेत, हे लेयर सगळे बॉल्सचे डिझाईन्स आहे. जसं की त्याचे वेगळे वेगवेगळे रेट आहे सगळ्यांचे, कॉस्ट टू कॉस्ट वेगवेगळे, दोन हजार, अडीच हजार, साडेतीन हजार, साडेचार हजार. सगळ्यांची वॉरंटी गॅरंटीचं पक्क बिल वगैरे पण भेटतं त्याच्यामध्ये. हे बघा, हे जेंट्स कडा आहे, हे बॅसलेट आहे.
लेडीजचे पण मंगळसूत्राचे
हा, लेडीजचे पण बॅसलेट वगैरे आहेत नॉर्मली.
चेन लेडीज मध्ये पण
हा, लेडीज लेडीज चेन हे सगळे लावले, लेडीज चेनचे सगळे व्हेरायटी, सगळे पॅनल वगैरे चेंज करून भेटू शकतो त्याच्यामध्ये. हे हनीसिंग पॅटर्न आहे, हे जास्त आता ट्रेंडला चालू आहे.
ओके, गोफ मध्ये वगैरे असणार आहे, थोडं हेवी मध्ये
हा, गोफ मध्ये त्याला, हा हेवी मध्ये आहे.
छान जेंट्ससाठी ही ऑप्शन इथे आपल्याला छान बघायला मिळणार आहे. तसेच आपल्याला इथे रिंग पण आहे जेंट्ससाठी,
लेडीज रिंग पण आहे.
इथे पण आहेत का हे रुद्राक्ष मणीमध्ये पण?
हो, इथे पण आहेत. हे हे बॅसलेट वगैरे आहे ते.
हो, हे पण मोठी हेवी. ह्याची रेंज काय होऊन जाईल तरी?
ह्याचे बॅसलेटचे रेंज पाच हजार सहा हजारच्या रेंजमध्ये आहे. हा सगळ्यात मोठा हा पॅटर्न आहे. ह्याला हॅनिसिंग म्हणजे बोल हॅनिसिंगचा पॅटर्नचा हा एक लुक आहे. तो हा कमीत कमी वीस हजार पंचवीस हजारच्या रेंजमध्ये येऊन जातो.
तर मराठी माणसांचा अजून एक आवडतीचा दागिना म्हणजे बाजूबंद. तुम्ही बघू शकता हा किती सुंदर मोत्यांचा बाजूबंद आहे. त्याला छान असा डाळिंबी कलरचा मध्ये छान खडा लावलेला आहे आणि छान अशा छोट्या छोट्या वेलीही आहेत आणि अगदीच तो हातावर असा परफेक्ट आणि फ्री साईज आहे. म्हणजे असं नाहीये की तुम्हाला अ, साईज प्रमाणे बसेल नाही बसेल, अगदीच बाजूबंदचा एवढा गाळा असून सुद्धा त्या लोकांनी छान अशी मोठीच्या मोठी साखळी दिलेली आहे आणि तो परफेक्ट तुमच्या हातावर बसणार आहे. ह्याच्यात ऑप्शनही आहेत भरपूर सारे, त्यातले मी सिलेक्टेड ऑप्शन हेवी लुकमध्ये काढते. तर हा एक छान एक ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता. ह्याची काय प्राइस आहे?
ते साडेतीन हजारच्या रेंजमध्ये आहे.
हा तीन हजार आहे, दोन दोन हजार नऊशे नव्याण्णवचा म्हणजे तीन हजाराचा आहे.
हो, हां.
त्याच्यावर तुम्हाला छान असा एक गोष्ट जे त्यांच्या बजेटप्रमाणे फ्रीही मिळणार आहे. असा सुंदर हा असा एक बाजूबंद आहे. त्याच्यामध्ये एक सुंदर असा अजून एक पॅटर्न आहे, तुम्ही बघू शकता किती हा सुंदर आहे, अगदीच नाजूक आहे आणि खूप सुंदर त्याचं घडणावळ आहे. ह्याचीही प्राइस तीन हजार आहे. त्याच्यामध्ये खूप छान असे डाळिंबी कलरचे डायमंड त्यांनी डिझाईन केलेले आहेत, प्लस मोती आहे, छान चैन आहे. हा खूप सुंदर असा बाजूबंद आहे तीन हजाराच्याच रेंजमध्ये. तसेच एक छान असा हा खोपा आहे, ब्राह्मण लोकांना स्पेशली त्या लोकांचा हा दागिना आहे, कारण की ते असे छान खोपा घालायचा वेणीचा आणि त्याच्यावर ते असे छान ब्राईड, स्पेशली ब्राईड लोकांसाठी हा परफेक्ट ऑप्शन आहे. हा बघा किती छान हा एक सुंदर ऑप्शन आहे. ओके, तसंच सुंदर अशी एक नथ आहे, तुम्ही बघू शकता. ही नथ खूप राजेशाही नथ आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये ग्रीन कलरचा असा सुंदर डायमंड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. नाक नाकात अगदीच परफेक्ट आणि हेवी लुक आहे. ही दोन हजाराची नथ आहे, म्हणजे त्याची कामही त्याचं कामही खूप सुंदर आहे. ठीक आहे, तसंच अजून इथे एक ऑप्शन आहे, ते आहे कर्णफुलं. कर्णफुलं आहेत ही छान छान, ह्याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहेत. मी तुमचा तुम्हाला का दाखवते की इथे एवढ्या सगळ्या गोष्टी वन ग्रॅम मध्ये भेटतायत, म्हणून मी तुम्हाला हे दाखवते की कर्णफुलं ही इथे छान एक ऑप्शन आहे. ही एक छान नथ आहे, पूर्ण मोती आणि त्याला स्टार्टिंगला म्हणजे जिथे आपले नाकावर नथ राहणार आहे तिथे डाळिंबी कलरचा खडा आहे. ही एक छान ऑप्शन आहे. अठराशेची ही नथ आहे फक्त वन ग्रॅम मध्ये. त्याच्यानंतर ही एक सुंदर नथ आहे, ही बघा ती सुंदर दिसते. ही दोन हजाराची नथ आहे, पण त्याची घडणावळच इतकी सुंदर आणि नाजूक आहे. आणि तुम्हाला अजून एक मी गोष्ट सांगेन की मी आता ठाण्यात आहे आणि ही ब्रांच आहे ठाण्यातली, पण तसंच ह्याचे म्हणजे श्रद्धा वन ग्रॅम ज्वेलरी ह्याची ब्रांच तुम्हाला दादरमध्येही आहे, कल्याणमध्येही आणि डोंबिवलीमध्ये आहे. जर माझी व्हिडिओ तुम्ही ऑल ओव्हर मुंबईमधले लोक बघत असाल तर तुम्हाला त्या त्या ठिकाणी तिथल्या तिथल्या जवळच्या ठिकाणच्या शॉपमध्ये जा आणि शॉपिंग करा आणि मी त्याचा ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करणार आहे. पण अ, तुम्ही नक्की जा. दादरला आहे, कल्याणला, डोंबिवलीला आणि ठाण्याला, ह्या चार ठिकाणी अ, ह्या शॉपचे श्रद्धा and jewellers one gram jewellery ह्या शॉपचं ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सांगणार आहे. प्रत्येक ब्रँचचं ऑप्शन ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करणार आहे. तर चला, पुढे अजून काय आपल्याला दागिने बघायला मिळतात. हाय, तर अ, मी लॉंग आणि शॉर्ट नेकलेसमध्ये ऑप्शन्स बघत होती. तिथे मला हे दोन छान ऑप्शन्स आवडलेले आहेत. हा आहे लॉंगमध्ये, तुम्ही बघू शकता पट्टी वर्क केलेलं, छान पट्टीचा असा विथ हेवी पेंडंट असा शॉ लॉंग नेकलेस आहे. परत एक शॉर्ट नेकलेस आहे. मी शॉर्ट नेकलेसचे इयरिंग्स वेअर केलेले आहेत आणि लॉंग नेकलेसची विथ इयरिंग्स प्राइस आहे अकरा हजार. त्याच्यावर तुम्हाला छान डिस्काउंट मिळणार आहे. तो डिस्काउंट करून साडेसहा सात हजारापर्यंत तुम्हाला हा नेकलेस जातोय, विथ इयरिंग जातोय आणि त्याच्यात तुम्हाला बाय वन गेट वन फ्रीही मिळतंय. तोही एक ऑप्शन आहे आणि तोही एक स्कीम तुम्हाला अवेलेबल होणार आहे या नेकलेसवर. इवन छोट्या नेकलेसवरही तुम्हाला छान ऑप्शन आहेत, भरपूर ऑप्शन आहेत. त्यातले मला हे दोन हेवी लुकचे मोठा हार आणि एक छोटा हार विथ इयरिंग्स आवडलेले आहेत. भरपूर ऑप्शन आहे. मी एकदा तुम्हाला बॅक कॅमेराने सगळे ऑप्शन दाखवून घेते, कारण की इतके सगळे वेअर करण्यामध्ये माझी व्हिडिओ खूप मोठी होऊन जाईल आणि तुम्ही पण खूप जास्ती बोर व्हाल. त्यासाठी मग मी तुम्हाला एक शॉर्ट अँड स्वीट एक रन थ्रू व्हिडिओ तुम्हाला दागिन्यांवरून घालते. चला, तर हा असा पूर्ण हेवी लुक रेडी होतोय. लॉंग हार, शॉर्ट हार आणि एक छान हेवी मंगळसूत्र सकट हा एक छान असा हेवी लुक रेडी होतोय. तुम्ही बघू शकता, हा एक सुंदर डिझाईन रेडी होते आणि अगदीच कमी किमतात किमतीत होईल. म्हणजे जर तुम्ही सोन्याचं विकत घ्यायला गेलं तर नक्कीच पाच ते सहा लाखाच्या पुढे, जास्ती पण कमी नाही, बजेट होऊन जाईल. पण हा अगदीच तुम्हाला हे सगळं जर तुम्ही एका ठिकाणून घ्यायचं झालं तर खूप कमी किमतीत विथ भरपूर साऱ्या ऑफर्स तुम्हाला परत डिस्काउंट मिळणार आहे. तर नक्की या श्रद्धा कलेक्शनमध्ये, वन ग्रॅम श्रद्धा कलेक्शन ज्वेलरीमध्ये शॉपिंग करा. ठाण्यात हे शॉप आहे. ॲड्रेस तुम्हाला लवकरच कळेल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ॲड्रेस मेन्शन केलेलाच आहे. तर गोल्ड ज्वेलरी झालेली आहे आणि आता आपण मोत्यांचे दागिने बघतोय. तुम्ही बघू शकता, हा सुंदर मोत्यांचा लॉंग नेकलेस आहे. त्याच्यानंतर चिंचपेटी आहे आणि सेटवरचेच इयरिंग्सही आहेत आणि ह्याची प्राइस आहे सात हजार. कमीत कमी दोन तीन हजारापासून सुरू होतोय इथे नेकलेस मोत्यांचे, ते सात हजार, जास्तीत जास्त सात आठ हजारापर्यंत इथे मोत्यांचे दागिने आहेत. नवरीसाठी हा परफेक्ट ऑप्शन आहे आणि हा पूर्ण सेट सात हजारापर्यंत जातो. आणि ह्या शॉपचा ऍड्रेस आणि नाव मी तुम्हाला प्रॉपर मेन्शन करते. पाटोळे यांचे श्रद्धा जेम्स अँड ज्वेलरी, एक ग्रॅम वन ग्रॅम सोन्याचे कमी वजनाचे फॉर्मिंग दागिने आणि ॲड्रेस आहे तळमजला, एस खिमजी बिल्डिंग, कोपिनेश्वर मंदिर समोर, बाजारपेठ स्टेशन रोड, ठाणे पश्चिम. हा त्यांचा प्रॉपर ॲड्रेस आहे. तसेच त्यांचा contact number seven three zero four double seven five double seven one हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तसेच तुम्हाला ज्योतिष यांचे मोफत मार्गदर्शनही इथे आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आता आपण मोत्यांचे दागिने बघितलेले आहेत. आता त्याच्यावरून मी तुम्हाला एकदा नजर टाकते की कसे आहेत मोतींचे ना दागिने. तर आता आपण बघून झालेले आहेत, कर्णफुलं बघून झाले, त्याच्यानंतर दागिने बघून झाले, हार बघून झाले, छोटे हार, मोत्यांचे हार, सगळं ऑलमोस्ट बघून झालेलं आहे. आता एक सुंदर दागिना असा आहे तो म्हणजे पैंजण. आणि वन ग्रॅम गोल्ड मध्ये पैंजणही ताईंकडे, श्रद्धा ताईंकडे अवेलेबल आहेत, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर त्याचे वेगवेगळे डिझाईन्स आहेत, भरपूर सारे ऑप्शन्स इथे आपल्याला आहेत. ह्याची काय कॉस्टिंग आहे ताई?
हजार पर्यंत येऊन जाईल ते.
हजार पर्यंत.
हा, डिस्काउंट करून ते हजार पर्यंत येऊन जाईल.
ओके ओके हजार पर्यंत होऊन जातात. जे ह्यांची प्राइस आहे एकोणीसशे रुपये आहे, त्याच्यावर डिस्काउंटही तुम्हाला मिळणार आहे. वेगवेगळ्या प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी आहे. हजारापासून स्टार्टिंग आहे पैंजणांचे, तीन तीन चार चार हजाराचेही हेवी लुक मध्ये पैंजण आपल्याला इथे मिळणार आहेत. तर मोत्यांमध्ये हे इतके ऑप्शन्स आपल्याला आहे. हा पूर्ण सेक्शन मोत्यांमध्ये इथे बघायला मिळणार आहे आणि खूप छान छान डिझाईन आहेत. हेवी लुक मध्ये आहे, सोबर लुक मध्येही आहे. लॉंग अँड शॉर्ट नेकलेस मध्ये इतके ऑप्शन्स आपल्याला इथे बघायला मिळणार आहे.
राणीहार आहे, पट्टीहार आहे, राणीहार आहे, शॉर्ट नेकलेस, राणीहार, पट्टीहार, हे तीन लेअर मध्ये पण येतात, दोन लेअर मध्ये पण येतात. जसे घेईल तशा वेगवेगळे याच्यावर डिझाईन्स पण आहेत, सगळ्यांवर इयरिंग्स पण आहेत.
खूप ऑप्शन्स इथे आहेत.
बघू शकतात. हा, ऑप्शन खूप सारे व्हेरायटी आहेत.
हा पण छान आहे, डिसेंट आहे आणि अगदीच अँटिक लुक मध्ये हा थोडासा नेकलेस होऊन जातो. ज्यांना हेवी लुक नको असेल आणि सोबर लुक हवा असेल तर तोही इथे आपल्याला वन ग्रॅम मध्ये मिळणार आहे. हा राणी हार आहे का?
हा, राणीहार आहे, त्याच्या इयरिंग्स वगैरे पण भेटणार तुम्हाला.
ओके.
सगळ्यांची डिझाईन्स वगैरे पण खूप छान छान आहे.
ह्याचे इयरिंग्स, ह्या इयरिंग्स वरचे आहेत का हे?
नाही नाही, त्याचे वेगळे डिझाईन्स आहे. लुक इयरिंग्स पाठीमागे लावलेले आहे.
ओके, अच्छा अच्छा, फक्त इयरिंग्स डिस्प्ले केले.
हा,
ओके, ते हे पण एक छान ऑप्शन आहे.
इंडियन सगळे पॅटर्न्स आहे. याच्यामध्ये भरपूर सारे डिझाईन आहे. शॉर्ट मध्ये पण आहे, लॉंग मध्ये पण आहे. पूर्ण हा कॉम्बो लावलेला आहे. याची पाय प्राइस आहे ती डिस्काउंट करून तुम्हाला आठ ते नऊ हजारच्या रेंज मध्ये येऊन जाईल. जसं पाहिजे तसे त्याची त्याच्यामध्ये खूप सारी व्हेरायटी पण आहे आणि छान छान व्हेरायटी आहे. हा म्हणजे
तर हे इतके ऑप्शन्स आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत.
कोल्हापुरी साज,
कोल्हापुरी साज पण आहे.
हे सगळे कोल्हापुरी साज आहे. दोन लेअर मध्ये, तीन लेअर मध्ये कोल्हापुरी साज आहे सगळे याच्यामध्ये.
हा चुडा बनवलेला आहे. जसं लग्नाच्या साजमध्ये आपण जसं बोलतो आता महाराष्ट्रांचा असा पूर्ण हा व्हेरायटीचा डिझाईन सारखे याच्यामध्ये खूप सारे डिझाईन्स वगैरे पण आहेत. जसे पाहिजे तसे तुम्हाला याच्यामध्ये सहा सहा सेटचा पण भेटून जाईल, दोन सेटचा पण भेटून जाईल, खूप सारे डिझाईन वगैरे पण भेटून जातील.
ह्याची काय प्राइस आहे?
त्याचा पूर्ण कॉम्बो येईल, त्याचा कॉम्बो सहा सात हजारच्या रेंजमध्ये येऊन जाईल. जसं पाहिजे त्याचे त्याच्यामध्ये व्हेरायटी पण आहे.
ओके, आपण ऍड करू शकतो किंवा
डिस्काउंट करून तुम्हाला सहा सात हजारच्या रेंजमध्ये येऊन जाईल.
ओके. आपल्याला अजून पॅटर्न कुठे बघायला मिळतील बांगड्याचे?
हा, भरपूर सारे व्हेरायटी आहे. बोलू. हा दोन दोनचा गाळा आहे, हा दोन चारचा आहे, हा दोन सहाचा आहे, हा दोन आठचा आहे, दोन दहा, दोन बाराचा पण आहे. दोन बारा पर्यंत सगळे काही गाळ्या वगैरे येऊन जातील.
अच्छा, लास्ट
डिझाईन्स वगैरे आहे. सहा पे हा पूर्ण सहा ह्याचा सहा सहा ह्याचा सेट आहे.
सेट आहे सहा.
चार ह्याचा पण सेट भेटतो, दोन ह्याचा पण सेट भेटतो. जसे पाहिजे तसे डिझाईन्स मीना वर्क मध्ये पण भेटून जातात.
हा पण एक सेट बनवून ठेवलेला आहे का?
हा हा पूर्ण डिझाईन, हा पूर्ण सिंगल बांगडी दोन अडीच पर्यंत येऊन जाईल डिस्काउंट करून.
ही नुसती सिंगल बांगडी कितीची आहे? डिस्काउंट करू. ओके, पाच हजाराची सिंगल बांगडी आहे.
हा
वाव, खूप सुंदरच छान आहे. हे पिचोडी वगैरे, हा पिचोडी आहे.
ह्या पिचोड्या आहेत सगळ्या.
त्याच्यानंतर हे पाटला पाटील बांगडी काय म्हणतो ना, पाटल्या पाटल्या समथिंग.
पा- नाही, पाटली पाटील बांगड्या, हा पाटल्या बांगड्या वगैरे त्याला बोलतात.
अच्छा, हे पण बारीक मध्ये हिरव्या बांगड्यांमध्ये टाकता येईल अशा.
हो, हे चार बांगड्या सहाचा पॅटर्न आहे पूर्ण हा.
हे खूप छोट्या <laughs> साईजचे आहेत ना, <laughs> खूप सुंदर.
हो हो
ह्या पण आहेत ना त्याच्यामध्ये छोट्यामध्ये.
हो.
ह्याच्या पूर्ण सेटचा काय प्राइस आहे या?
या दोन पर्यंत भेटून जाईल तुम्हाला.
ओके, चार बांगड्या. नाईस. हे पण आहेत.
हे पूर्ण पाटली वेअर आहे.
अच्छा, हे सगळे बारीक हिरव्या बांगड्यांमध्ये मध्ये मध्ये घालायला लागतील अशामध्ये पॅटर्न आहे.
हो.
तिथे वरती पण आहेत ना हे?
हा हा तो सहाचा सेट आहे पूर्ण. इथे जवळ चुडाला भरलेला आहे पूर्ण ह्याच्यामध्ये.
खूप छान ऑप्शन आहे. इथे भरपूर व्हरायटी आहेत. असं नाहीये आपल्याला की जेवढं व्हिडिओमध्ये दाखवते तुम्हाला प्रॉपर प्रत्यक्षात इथे शॉपमध्ये येऊनच कळणार आहे की आपल्याला इथे काय काय मिळणार आहे. तर तर माझं पूर्ण शॉप एक्सप्लोअर करून झालेलं आहे आणि इथे भन्नाट ऑफर आहे, एकावर एक लाईफ टाईम फ्री, एकावर एक फ्री अशी एक छान ऑफर आहे. तुम्ही छान दागिने बघू शकतात. वन ग्रॅम गोल्ड जर तुम्हाला घ्यायचं असेल तर ठाण्यामध्ये पाटोळे यांचे श्रद्धा जेम्स अँड ज्वेलरी ह्या शॉपमध्ये नक्की व्हिजिट करा. माझा संपूर्ण ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hashtag vlog vibes.